प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एकदा काय झाले तर एक आटपाट नगर होते. त्या नगरामध्ये देवस्थान इनाम वर्ग 3ची जमीन होती. एके दिवशी त्या देवस्थानतर्फे ट्रस्टी असलेल्या माणसाने दुसऱ्याला ती जमीन खरेदी दिली. मग त्यानंतर त्या खरेदीदाराने तलाठी यांच्याकडे सातबारा सदरी नोंद होण्यासाठी अर्ज केला. तलाठी अण्णांनी ते प्रकरण मंडल अधिकारी यांच्याकडे पाठवून दिले. मंडल अधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 37चा संदर्भ घेऊन हितसंबंधितांना नोटिसा रुजू केल्या. जमीन देवस्थान इनामची व धर्मदाय ट्रस्ट यांची असल्यामुळे धर्मदाय आयुक्त व शासन यांची पूर्वपरवानगी न घेता व्यवहार केल्यामुळे नोंद रद्द असा शेरा दिला. अशा प्रकारे धर्मदाय आयुक्त व शासनाची पूर्वपरवानगी न घेतल्यामुळे देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनीचा झालेल्या खरेदी व्यवहाराची नोंद रद्द झाली. नमस्ते.